आषाढी एकादशी निमित्त नुमवी शिशु शाळेत मोठ्या भक्तिमय वातावरणात दिंडी सोहळा पार पडला.
मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर नूतन मराठी विद्यालय शिशु शाळेत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भगव्या पताका हाती घेत विठू नामाचा गजर करीत दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या गटातील विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी संतांच्या भूमिके तर काही विद्यार्थी हे बालवारकरी, पोलीस, डॉक्टर, फेरीवाले, दुकानदार या भूमिकेत छान तयार होऊन आपली भूमिका छान पार पडत होते. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपान, संत मुक्ताबाई, संत तुकाराम यांच्याही पालख्या काढण्यात आल्या होत्या. जणू काही प्रति पंढरपूरच आहे असं वाटत होतं. सारा परिसर विठ्ठलमय झाला होता. प्रमुख पाहुण्या पेठे उद्योग समूहाच्या सर्वेसर्वा सुवर्णा पेठे, चंदा पाटील, शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन, शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांच्या हस्ते पालखी पूजन तसंच संतांचं पूजन करण्यात आलं. सर्व बालवारकरी, प्रमुख पाहुणे यांच्यासोबत पालखीचं प्रस्थान झालं. बालवारकऱ्यांचे शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचं रिंगण अतिशय सुंदर झालं. पाहुण्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची पूजा आरती करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांनी मुलांचे आणि शाळेचे कौतुक केलं. या सोहळ्याचं सूत्रसंचालन सायली देशमुख यांनी केलं. या सोहळ्याचं नियोजन मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक प्रमुख अलका ओक, आरती मराठे यांनी केलं. दरम्यान यामुळे शाळेचं वातावरण विठ्ठलमय झालं होतं.